नारी केळीच्या हरी हनुमंत सामान्य रूप धरी, चढला त्यावर अतिगुप्त.
नाथ बाबा म्हणतात हनुमंताचा विचार. हनुमंत म्हणला मला सीता शोधायची, खरी आहे, पण कशी शोधायची? मोठं रूप धरून शोधा. आणि मोठं रूप धरलं तर सीता सापडत, तिचा पत्ता लागत.
पैसे
मोठं रूप म्हणजे अहंकार आला, बलाढ्य रूप झालं मन. सामान्य धरलं तर युद्ध करावं लागेल. आणि म्हणून सूक्ष्म बनायला पाहिजे. अति लहान,
छोटासारखं
लहानाहून व्हावे लहान,
लहान
तुका म्हणे बरवे जाण व्हावे
हो
लहानाहुनी लहान
लहानाहुनी लहान.
लहान व्हायला पाहिजे. आणि नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंता.
तेने कोंडिले अनंत.
नम्र व्हावं लागेल.
आपण नम्रे व्हाला.
हत्ती होऊन,
होत नाही.
नमरी आपण
हत्ती होऊन आम्ही होत नाही, तुमच्या मनात येते. हत्ती होऊन लाकडं फोडण्यापेक्षा मुंगी होऊन साखर खाल्लेली
साखर खा बरी
बरी.
बरी. म्हणून नम्र हनुमंतानं विचार केला. आणि रावण कुठं आहे? रावण तर वरी आहे सर्वाचे. रावण म्हणजे अहंकार, मन, बुद्धी, चित, अहंकार. अहंकार त्याच्याही वरी जायचं आहे अहंकारापेक्षा, म्हणजे निरअहंकारी व्हायचंय. आणि सीतेचा शोध लावायचा, त्याच्याशिवाय लागणार नाही.
घ्यायचा
तेथून पाहे लंकापुरी, जैसी अलकावती नगरी नाते
वा
वा,
अमरावती दुसरी, त्याहुनी थोरी लंकेची.
हनुमंताला सर्व नगराचं वर्णन माहिती आहे. किंवा यदा कदाचित हनुमंत तिथं जाऊन आले असते. कुबेराची अलकावती, इंद्रदेवाची अमरावती, हिची देखील बरोबरी लंकेबरोबर ह्याची होऊ शकत नाही. लंका काकणभर त्याच्यापेक्षाही चांगली आहे. हनुमंत पाहत होते.
त्रैलोकीचे वैभव
हे गुण चांगला आहे रावणाचा.
लंकेसी आणले असे सर्व अमरपुरी होण्या पूर्व दिसे गौरव लंकेचे.
जी चांगली वस्तू दिसेल ती कुठलीही असू द्या, उचलायचीच.
रावणानं बघा की हो, रावणानं स्वर्गामधल्या बागेमधले देखील रोपटे आणले लंकेमध्ये लावण्यासाठी, कैलासाहूनही आणले, सत्यपुरीहून ब्रह्मदेवाच्या तिथूनही आणले, पण झाड लावले.
लावले.
आमचा स्वातंत्र्य देश झालं तसं. हो, झाडे लावा, झाडे जगवा, तेच खोदलेले खंदके तसेच दरवर्षी त्याच्यातच रोपटे, एक बी कुठं लावू नका.
झाडे
ख्याती करोणी समुद्रात लंके आला हनुमंत. किष्किंधा कांडाचा अर्थ झाला समाप्त. श्रीराम.
नाथ बाबा स्वर्ग लोकाला म्हणतात रावण वैभवशाली, हो, पण चूक झाली आणि त्या चुकीचा झाडा घेण्यासाठी चारशे कोसाचा समुद्र उलाढाल करावा लागला. का रावण मारायची सोपी गोष्ट नाही. रावण कुणाचाच मरत नाही. तुम्ही म्हणसाल तुझा मजाही मरत नाही.
व्यर्थ मानिले हनुमंता जीवा झडे ऐसे म्हणता श्रीराम बळे तो
ऐका,
सपुरता.
सपुरता आणि पर्यंता श्रीरामाचा.
एवढं हनुमंताने की अरे बस ग म्हणून तर नको ना. एक जण म्हणला म्हणणार, नाथराय म्हणले तुझी जीभ जडून जाईल, तोंडात किडे पडतील. हनुमंताला वानराने एवढं केलं असं मनातच आणायचं नाही. खरं असो खोटं गप्प बसायचं, पैसे पडत नाहीत गप्प बसायला. नाही नाही असं का मर मग. हा
सीता शुद्धीचे कैवाड सुंदर कांड अति गोड हनुमंत ख्याती करिला ती दृढ सुख सुरवाड श्रुतियासी.
हो, हे जा किष्किंधा कांड. रामायणामध्ये सर्वच कांड गोड आहेत, पण त्यापैकी अयोध्या कांड हो त्याच्या सर्व घरातलं वर्णन आहे, सर्वाच्याच ए टू झेड. आणि त्या जेवढ्या लोकवस्ती असतात तिथल्या कसं चालतंय, काय होतंय, कसे हे वेदावे चालतेत, कसे माणसं वागतेत, त्याचं चित्र नाही. किष्किंधा कांडामध्ये बाहू बाहू बी असले आणि संशय जर निर्माण झाला तर घरात घर राहत नाही.
नाही.
भाऊ सख्या भावाची बायको हिसकावून घेऊन हो राज्यकर्त्याला वनाला पाठविते. हे किष्किंधा कांडात आहे. सुंदरकांडात सुंदरकांड नाही आहे, हनुमंताच्या प्रतापाचं वर्णन आहे.
हनुमंताच्या बळबंडा
हो,
बाण पिसारा लाविल भवंडा तेने श्रीराम भजनी होणे गाडा किष्किंधा कांडा संपविले.
किष्किंधा हनुमंत काही उगा आलाय का रामाकडे?
सत्याला पाठी राखावा होता हनुमंत, स्वभाव आहे तो. पण त्याला देखील बाण माव जवा पाटोळीच्या पानासारखं हनुमंत आकाशात फिरू लागला, हनुमंत आकाशात हो फिरू लागलं.
हे आणो नैवेद्य नैवेद्य आणो नको.
आणि ते लागल्यानंतर हनुमंताला वाटलं रामाचं भजन आणि रामाच्या कार्याला सुखासुखी कोणीच लागत नाही. कोणी म्हणते आम्ही दैवाचे नव्हतो हो, पण काय करावं, आणि झटका जे बसला बघा, आणि तवापासून हा
अय सुग्रीवाच्या दुःख दुर्वाडा छेदोनी सप्त ताडा ठेचोनी वाळीची तोंडा किष्किंधा कांडा संपविले.
दोन्ही सोनी किष्किंधा, या किष्किंधा कांडामध्ये तुम्ही सर्व ऐकाय आलेत म्हणा, ऐकलेलेच आहे. सात झाड वीस म्हणजे वेगवेगळ्या, इथं एक तर तिथं एक, तिथं एक असं. हो, ते सरळ रेषेत आणायचं आणि त्याला तोडायचं. हो, शंका आली सुग्रीव राजाला. सुग्रीव राजानं विचारलं, माझा भाऊ काय असा तसा नाही, आमचा लागलंय वैऱ्यानं भांडण, पण भावाचा कम कमी नाही माझा भाऊ. हो काय या सात झाडाला तोडावं लागतं एकाच गावात. ते तोडलं आणि सुग्रीवाच्या मनातला संशय नाहीसा केला आणि वाळीचा तोंड ठेसून किष्किंधा कांड नाहीशी
सुग्रीवे सीता शुद्धीची कैवाडा वानर धाडिले चहुकडा.
वानर.
हनुमंते अर्थ साधोनी गाडा किष्किंधा कांडा संपविले.
मला कधी कधी महाराज नवल वाटतंय रामायणामध्ये बी. हो, त्याची लिखाणाची ती हातवटी असेल समजा, पण एवढे वेडे होते का वानर? जा तुम्ही सीतेला शोध करून या म्हणलं की जिकडले तिकडे निघाले वा. मग हे ना आधी सीता पाहिली होती का?
नाही.
सीतेची ओळख आहे का?
नाही.
वर्णन ऐकलंय का? मग कस काय गेले, वेडे होते का काय म्हणावं ते? हो, आणि म्हणून हनुमंत परत येऊन विचारलं, सीता कशी आहे, कशी शोधायची, ती दिसती कशी, तिने ज्या स्थानावर बसले त्याचा परिसर कसला आहे, काय म्हणतो विचारावं ना. उगा गेला आणा सीता, कोणतीही बाई उचलून आणली असते ना. सीता आहे का ती? नाही ना. म्हणून हनुमंतानं अर्थ समजिलं, सीता कशी आहे अगोदर वर्णन विचारलं आणि मग गेले
सीता शुद्धीचे कैवाडा वानरा मरण आले रोकडा.
वानर. सीता शोधताना
संपाती सीता दाऊनी पुढा किष्किंधा कांडा संपविले.
अहो त्या अरण्यात.
लागला दंडकारण्य, उडी मारली तिथंच पडायची, उडी मारली तिथं काय. तिथं एक राक्षस होता, त्याला थापा मारल्या अंगदानं, त्याचा नाश केला. आणि मग युवरात असणारे पक्षी येत होते पाहून त्या तिच्याकडे गेले, सिंहकडे गेले. हो, आणि मग तिथून तिनं वाट दाखविल्यानंतर संपाती आलं. हे म्हणले आता इकून सुटलो, पण इकडे संकट, संकट थोडे नाहीत. सीतेचा शोध म्हणजे शांततेचा शोध, सीतेचा शोध म्हणजे भक्तीचा शोध, सीता म्हणजे मायेचा शोध. मायावर विजय मिळविली म्हणजे सीता मिळविली, इतकं काम आहे, अवघड आहे. संपाती पक्षी ज्याला पंख नव्हते त्यानं दाखविली वाट. काय झालं ऐका की
सीता शुद्धीच्या चाडा गेहोनी हेमा तापसीचा झाडा समुद्र लंगोनी रोकडा किष्किंधा कांडा संपविले.
गेला झाडा. इथं अगोदर हेमीच का असणारी वय आताच यायला पाहिजे होती, ह्याच्या अगोदर संपातीचे नंतर यायला पाहिजे. आणि काय मेळ बघत नसेल, मग छापली एकदा की छापली, अनेक तसे छापली. हेमा हो, तिचाही असणारा उद्धार केला. हिची कथा हो, ही हेमा कोण आहे आपल्याला जर जास्त ऐकायचं तर काशीखंडामध्ये वर्णन आहे. हेमा कोण होती, कशी तिथं बसली होती, ह्याचं वर्णन असणार. ही हेमा तपश्चर्याला बसलेली, हो, ही शुक्राचार्याचीच मुलगी आहे. हो, आणि तिचाही असणारा पण हो घालला, तिनं मार्ग दाखविला. पुढे समुद्र असणारा हो वाहू लागला, गरजू लागला, आणि हे जीव द्यायला बसले,
समुद्र लंगावया पुढा
होय.
पडले,
पढीले अति साकडा हनुमान कैवारी धडपुडा किष्किंधा कांडा संपविले.
कोडं पडलं, संकट आलं, कसं जावं आता पलीकड. हो, सर्वांना प्रोत्साहन दिलं ना. हनुमंत म्हणले घाबरायचं काम मी जातो, असले हनुमान पाहिजे.
नाही.
हो, रामायण कसरत नाही, आम्ही बळ येऊन कांडे घेतो मग. हो, बळ बळ कांडे द्यावं लागतात. हो, अगं असं चालतंय का रामायण? हो, आणि वाचणं हे वाचक सर्व आले जमत नसतंय, चालवायचं म्हणलं की फार कठीण आहे. बोल बोलता वाटे सोपे, हो बोलायला सोपं आहे, चालवायला अवघड आहे. हे बाबा बरंच राहिलंय. हे परभणीहून येणं जाणं करीत होता ना, मग मात्र मजाच उठली असती बघा हो रामायणाची. नाही आता ते नसले कधी तर मी येत जाईल. हो बरं आहे, लक्षात घ्या.
वा वा वा.
हो,
चांगलं आहे.
गुरुजी
हो.
आता त्याची अडचण आहे, त्याला दोन तीन वर्ष सुधार पडत नाही आता, मला कळून माहिती आहे.
वा वा, धन्यवाद.
हो, त्याला जावंच लागणार.
हनुमंतरायानं बघितलं की?
हो,
हां, कृपादृष्टी केली.
बुंदीला हो थोडा.
लक्षात घ्या गोष्टी. जावं वाटतंय हो गुरुजी, पण मी तर तुम्ही बघता तेही बघता.
हम्म हम्म ती ही आहे.
<laughs> इथं गाजर गवत आहे त्याचा वास.
लक्षात घ्या. आणि म्हणून हनुमंतासारखे कोणी ना कोणी पुढे झाले आणि हनुमंत म्हणले घाबरायचं काम मी सीतेचा शोध.
चांगलं सगळे आलेत ना. नाही.
संपविले किष्किंधा कांड
एक दहा बारा पुतळे करा, पैसे
वा.
पुढे सुंदर कांडाती गोड पुरे श्रोतयाचे कोड
गिरते गेले. दहा बारा पुतळे करा, पैसे गिरते गेले. इथं बसवा
कोडा साड
सरे चाड वक्त्याचे.
त्याचे.
मजा आहे हो. श्रोते म्हणले असतील संपलं का आता रामायण? मग नाथराय म्हणले संपत नाही बाबा, आता तर हनुमंताचा प्रताप आहे.
नाही नाही,
हो, त्याचं नावच सुंदरकांड आहे. हो, आपल्याकडे ब्रह्मपत्र घेत नाहीत म्हणजे ते आता अजून दोन ब्रह्म ब्रह्मपत्र आहेतच की.
बार्शीपासून पलीकडे ब्रह्मपुत्र चालते.
हो, मी जाणार हा मी नाही हो, मला
नाही, तुम्ही जाता नाही
बार्शीपासून पलीकडे चालते.
नेलं कोणी तर जाता
नाही तर न्यायला तयार आहे त्यांना.
नाही न्यायला तयार आहे तर झालं काय अवघड आहे.
हा, नेणारे तयार असल्यावर जायला काय.
हो, नेणारे असले आपल्याला काय. हो, बिगर आमंत्रण देवाचं काम आहे, काय कुठे गेलं तर.
हो,
हो, आमंत्रण दिले काय नाही दिले काय.
हा, देवाचंच काम आहे.
पण कधी कधी मला इथं येते की हो मी माणूसच आहे की.
हा.
हो, गोड आहे, सुंदर आहे, ऐकणाऱ्याचे कान पवित्र होणार आहेत, सांगणाऱ्याचं मुख पवित्र होणार
वा वा वा.
एका जनार्दना शरण
आहे.
हरी हरी हरी.
कथा कौतुक रामायण श्रोती दिदले अवधान ब्रह्म समाधान श्रवणार्थे
कौतुक आहे वा रामायणाचा. समाधान जीवनाला मिळायचं आहे तर कथा परिजता रामायण. पूर्वज उद्धरते जाण, पूर्वजाचे नवल गुण उदरे संपूर्ण त्रिजग. हो, त्रिजगाचा उद्धार मग आपला होणार नाही का? माणसाच्या जन्मात येऊन काय करायचं? मी फक्त मरणाच्या भीतीनं रामायण करतो. खरं सांगाय काय हरकत आहे गुरुजी? हो, त्या बाजत त्याचा नाश झाला ना, देवाची कृपा झाल्यास.
त्याचा नाश झाला. ही ओवी ध्यानात ठेवलिया.
हो, पडून पडून मरण्यापेक्षा चलत चलत बरं.
मराव
कोणी म्हणले तुम्हाला शुगर झाले? मी म्हणलं काही तर आता कारण येणार का? मला जाऊ किती दिवस आयुष्यात येणार का? काय
हो.
कशा ना कशाने कमी, हा कमी करावं लागतं.
काहीतरी रोग त्याला लावा लागेल ना. हो, पण कमी होऊन गेली झटक्यात गुरुजी. हो, सामान्य करून टाकले आपण. मी आधीच पथ्य करणारा माणूस आणि त्याच्यात पथ्य म्हणले तर अजून आवडच. हो, किती एवढी ती पोळी झाली, हे झाली, एक बी
निरसोनी अक्षराक्षर
अक्षर अक्षर
श्रीराम पाविजे चिन्मात्र कथा पवित्र रामायणी.
पवित्र रामायणात पवित्र कथा आहे. क्षर अक्षर आणि उत्तम पुरुष असे तीन पुरुष आहेत. त्याच्या पुढे उत्तम पुरुष म्हणजे राम आहेत. हो, चैतन्य घन आहेत, सतचित आनंद आहेत. ते जगाला आनंद देणारा बाप आहे तो प्रभू रामचंद्र. हृदयामध्ये शांतता निर्माण करणारा, मन पवित्र करणारा, संकल्प विकल्प जाऊन मन निर्विकल्प करणाऱ्या रामायणातल्या कथा आहेत. हे वर्तून कसे ठेवायचं शिकविते.
रामकथेचे अक्षर
शरा
क्षराक्षरातीत पर अवघी कथा सन्मात्र चिदचिन्मात्र रामायण.
अवघे चे सांगितलं मी ते चालत.
बर. एका जनार्दना शरण. किष्किंधा कांडा झाले झाले संपूर्ण. पुढे गोड निरूपण सावधान अवधारा.
धान श्रोते तुम्ही महिषाच्या मूर्ती, मी दुबळा अर्थ तसे भक्ती बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल की. नाथ बाबा म्हणतात हो मी तो अन्यायी अपराधी कर्महित मतिमंद
मी तो अनाथी अपराधी कर्महीन मतिमंद बुद्धी
अपराधी तुझ मी आठविले मतिमंद बुद्धी
तुझं मी आठवी
तुझ म्या आठविले नाही कधी कृपानिधी माय बापा.
कृपा निधी माय बापा.
अनाथ आहे म्हणतात. पण श्रोते तुम्ही
ते पाच वया घ्या.
पुढच्या
महादेवाच्या मूर्ती आहे, ऐकत जा, माणसं वाढवीत जा, ऐकू द्या, सगळ्याचा उद्धार होतो.
घ्या घ्या. ही काय कांड?
ऐका
स्वस्ती श्री भावार्थ रामायणे किष्किंधा कांडे एकाकार टीकाया हनुमंत लंका प्रवेशो नाम अष्टादशो अध्यायः.
किष्किंधा
पुंडलीक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुका.
गावात.
लंका शोधिली घरोघरे हाट चौहाटे चौबारे गुप्त वरे स्त्रियांची ऐसे शोधिता नगर नलबेची सीता शुद्ध्यर्थ राजवर्गाच्या गृहात सीता हनुमंत पाहोरिगे करोनी उड्डाणाची थोरी हनुमंतरिघे प्रस्थ मंदिरी शोधिली घरे ववरी ववरी
मारुतीला.
हा, ठेवा तिथं, ठेवा.
स्त्रिया माझारे जानकी नाही तेथे न लभेची जाण मग करोनिया उड्डाण प्रस्थ महाबळ्या प्रधान त्याची भुवन शोधिले तेथोनी उड्डाणी उधड करी शोधावया सीता सुंदरी रिगोणी महापार्श्वाचे घरी अंतपुरी शोधीत.
नेऊन टाकवा. तसं झाकून ठेवा.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल
कबरदे हरे विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.